पण आगे जाके प्रॉब्लेम होगा, आगे जाके समस्या आएगी, ह्याचं हे शब्दशः पुढे जाऊन त्याला प्रॉब्लेम होईल असं मराठी आपण बोलू लागलोय. ते ठीक आहे, पण ते मला असं वाटतं की तेही एक वेळ चालेल. पण त्याच्यामध्ये असं होतं की 2.5 वर्षाचं मूल तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पाठवता, त्याची पहिली सामाजिक संस्था असते त्याची शाळा. आपल्या उबदार घरातून, आपल्या सवयीच्या लोकांमधून आणि आपल्या सवयीच्या भाषेतून ते मूल तुम्ही बाहेर धाडता, ते एका वेगळ्या वास्तूत जाणार, वेगळ्या वातावरणात जाणार, अनोळखी लोकांमध्ये ते वावरणार आणि त्याच्यात तुम्ही त्याच्या मनातली भाषा सुद्धा मिटवून टाकता आणि दुसऱ्याच भाषेमध्ये ते शिकायला लागतं. म्हणजे कित्येकदा ती मुलं प्रश्नच विचारत नाहीत, कारण त्याला माहिती नसतं की हे मी कसं विचारू. म्हणजे साधीशी गोष्ट असते की मला शूला जायचंय हे कसं सांगू. म्हणजे एक तर असं होतं की त्याच्यासाठी खाणाखुणा वापरायच्या, किंवा मग ते ट्रान्सलेशन करण्यामध्ये, त्याचं भाषांतर अनुवाद करण्यामध्येच त्या लेकराचा इतका वेळ जातोय. पण ते घरी येऊन तुम्हाला सांगणार नसतं की I am stressed, माझ्या मनावरती ताण आहे, हे 2.5 वर्षाचं मूल सांगणार नाही. म्हणून तुम्ही असं म्हणता नाही त्याच्यासाठी ही खूप सहज गोष्ट आहे.